फोन आला भाऊसाहेब. हॅलो, हा भाऊसाहेब बोला की. हा मी आप्पा सरपंचच बोलतोय, बोला. कधी लागले आचारसंहिता? काल? बर बर बर, मग दोन महिने इलेक्शन लढवावं लागतंय म्हणायचं. आता काय लय परिस्थिती अवघड झाल्या बघा ह्या वेळेला. पैसे घालून घालून दमलो या. काम करायच्या वेळेला कार्यकर्ते म्हणतात मला द्या मला द्या, इलेक्शनच्या वेळेला खर्चाच्या वेळेला म्हणतात तुम तुम्ही आपा खर्चा, तुम्ही सरपंच आहे, हे झालं ते झालं. तर ह्या वेळेला मी काय लढत नाही. ए, नाही नाही, तुम्ही काय तर व- भीड घालू नका. व- व- कसं होते घरात आमच्या लागले भांडणं लागायला, प्रत्येक वेळेला कुठनं पैसे घालायचे हो. बघतो एक दोन कार्यकर्ते हे लागले तर त्यांनी काय निधी दिला तर मग करू. हा काय होतंय ते बघतो.
राम राम सरपंच.
राम राम आपा, राम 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 राम
बसा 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 अण्णा.
आता काय
भाऊसाहेब मी तुम्हाला थोड्या वेळाने फोन करतो, बघू चर्चा करून तुम्हाला फोन करतो, काय आहे ते सांगतो. हा
मग निवांत बसलाय?
आपा राम राम हो.
राम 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 नन्नू शेठ बोला की. काय बघा टेन्शन मध्ये आहे सध्या.
का हो?
असलं कसलं टेन्शन आहे?
अहो काल आचारसंहिता लागले, आता ग्रामपंचायत इलेक्शन लागलं.
बर. हा.
आणि काय लोक ऐकाय मिळतंय असं की मग लोक म्हणते एका मताला पाच हजार रुपये घेतल्याशिवाय मतच द्यायचं नाही म्हणते. पाच हजार कशाला म्हणते ते?
पण
अहो हजार मत आहेत गावात आपल्या, हजार मतातली आठशे मतं पैसे घेते ते, आता पंचे चाळीस चाळीस लाख रुपये कुठं आणायचं?
हम्म. दहा वर्षाचा पैसा आहे तर आपलं का नाही, आता हे निवडून आलाय ते द्यायचं काय असतं तेव्हा.
अहो दहा वर्षाचं तुम्हाला का तुम्हाला तुम्हाला कामं दिले ते तुम्हाला कामं दिले ते कसं करायचं सांगा बरं बघू.
आता कसं करायचं, अवघड झालंय.
असं करा अण्णा, आता ऐका मी काय म्हणतोय. मी आता दहा वर्ष झालं सरपंच आहे, आता एक पंचवार्षिक तुम्ही लढा.
बर. आपण मी कुठनं हे करू, पैसे नको हे करायला.
अहो आहेत की पैसे, रस्ते झाले पैसे तुमच्याकडे, बागायत ऊस आहे चांगला, डाळिंब आहे, ते पेरू आहे.
आ ते बाबा नको नको नको. अहो, ते भाऊ भावाचं सगळं हे भाऊ एकत्र आहे, आम्ही भाऊ ओरडतोय.
अहो तुम्ही लढा, मी आहे, तुम्हाला लय खर्च होऊ देत नाही.
हा
मी एक दहा लाख रुपये देतो तुम्हाला निधी, पक्षाला निधी देतो मी.
हा हा
अजून एक दोघं तिघं बघू, ती चाळीस करून ती चाळीस तुम्ही करा, असं म्हणून चाळीस पन्नास लाख रुपये खर्चून आणू की.
हा. नाही नाही, परत भावाला हे केल्याशिवाय नाही, भाऊ म, हे करतोय.
अरे अण्णा अवघडच आहे बघा. मग आता काय पक्ष सोडून द्यायची वेळ आली बघा पैशामुळे.
होय अण्णा, असं असं नसते हो.
अहो लोक काय ना पाच पाच हजार मताला मागायला लागले ते.
हा हा
मग आता काय करायचं मला सांगा. परत आता ब- भावाच्या हातात हा व्यवहार आहे सगळा, मी काय करणार आहे?
अण्णा, आपलं नाव करायचं तर करायला लागतं बघा.
बरं आता मला सांगा नवाज शेठ,
हा,
तुम्ही निधी किती द्याल?
मला भावाला विचार लागते हो. आम्ही एकत्र आहे, आज कारभार ती आहे.
बर मग वेगळं राहणार मग.
हा, वेळ म्हणजे आमचं घर पडायला लागलं होय.
आय आयला हे बघा लागला बघ सरपंच घर फोडायला.
मग तेच म्हणलं आमचं घर फोडायला लागलं.
अरे तुमचं घर कशाला मी फोडतोय आणि पेटवतोय? बघ तीस एकर जमीन आहे तुला, पंधरा एकर तुला येत्या, पंधरा एकर जमीन वेगळं राहिलं तर पंधरा एकर तुला आणि पंधरा एकर भावाला.
हां हां हां
हा उद्या मी चेअरमन आहे, उद्या उद्या ठराव देतो, आठ दिवसात आठ दिवसात सोसायटी काढू,
म्हणजे लोन काढाय होय.
आठ दिवसात सोसायटी काढायची. आम सोसायटी किती दिवस ठेवायची आहे? नावावर किती दिवस ठेवायची आहे सोसायटी? अहो सरपंच झालो मी, मी सरपंच झालो म्हणजे तू सरपंच झाला, मी चेअरमन आहे म्हणजे तू चेअरमन आहे. ग्रामपंचायत जेवढी बी काय काम आहे ते ते सगळे काम तुम्हाला दोघालाच देणार.
हा अरे पर का नाही लागा पहिलं पैसे का नाही घर जाळायचं काम आहे की.
अरे कशाला गरज आहे काम? अरे तुम्हाला पैसे मी देतो म्हणतो ना, सगळं गाव धुवून खाऊ आपण, सगळे कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला दोघाला देणार. लाईटची होती, रोजगार हमीची होती, कशाचे काम होती, आता तुम्हाला दोघालाच कामं देणार.
हा बर मग काय कराय मला लय अवघड झालं की आता हे भावाला विचारायला लागणार भाऊ मग आता पैसे कसं मिळायचं आपण.
आता बघा कसं जर केलं तर निधी जर आपल्याला कमीत कमी चाळीस लाख रुपये गोळा करायला लागतोय, चाळीस एक साठ एक लाख रुपये लागतात ते अर्ज भरायचा.
हा हा
अहो आपण आहे वरचं सगळं आपण स्वतः बघतोय. अहो त्या गोरगरिबाच्या उमेदवार नुसतं नावाला आहे तो, आपल्याला त्याच्या घरपट्ट्या सकट भरायला लागतंय. आता गोरगरिबाच्या दुसरे उमेदवार आहे त्या इतरांच्या, ती घरपट्टी कोणी भरायची मला सांगा बरं बघू.
मग हो की सरपंच, तुमच्या गांडीत लय खाज आहे.
अरे गांडीला खाज असली म्हणून मला एकट्याला सगळ्याला पाहिजे रे, असं करून चालतं का सांगू? ज्याचं घरपट्ट्या तर कमीत कमी भरल्या पाहिजे का नाही? त्या घरपट्ट्या भरा, पाणीपट्ट्या भरा, सगळं क्लिअर करा त्यांचं, सांगोला न्या, तहसीलमध्ये न्या, अर्ज बी भरा, अर्ज बी द्या, त्यांचं डिपॉझिट बी भरा.
आ अ- अ-
मला काय दुसरं काम नाही रे.
मग सरपंच वयाला का नाही हे आहे मग त्या गरीबाची का नाही मग घर कशाला जाळतात त्याच्या त्याच्या नाही काय काय गरज चालल्या.
अरे बाबा गरमी जाळत नाही कोणाची रे बाबा. मी काय म्हणतोय, यानं घेऊ ती पंधरा एकर वाटून काय त्याच्यावर सोसायटी काढून वर्षभरात फेडून टाकू ना.
हा ए ए बा ए बाबा हो गे त्याचं घर जाळ जाळ नको, ते- त्यांच्या बाबा कितका नाही हे करू नको. अं, मी दहा लाख रुपये देतो.
हा
हा पण त्यांचे बरं का नाही बिच घर जाळू नका तुम्ही.
अरे घर घर जाळायचा विषय नाही, आपण काय भाऊ भाऊ फोडायलोय काय?
आता फोडल्यासारखी झाली नाही काय झालं?
अरे काय अण्णा बोलतोय का काय?
हा अवघड आहे
पुन्हा काय एक होता येतं का नाही सांग बरं बघू.
एकदा फुटलेलं का नाही पुन्हा एकत्र येत असतो बी.
आला का सगळी येते का एकत्र? काय सांगायला लागला तुम्ही?
आता हे आई आज आम्ही बघतो बी ही.
मग मग गड्या तुम्ही लढायचं असलं तुमचं तुम्ही लढा, मी काय लढत नाही गड्या, तू हो अण्णा सरपंच गड्या.
ए नाही बाबा हो का एक काम करा मा मी दहा लाख रुपये देतो तुमचं तुम्ही काय करायचं ते करा.
अरे दहा लाख तुझं झालं, ह्याच्याकडे दहा लाख आणि मी एक वीस लाख वीस तीस लाख घातलं म्हणजे होतंय रे असं म्हणतोय मी.
ती काय नाही मग काय सांगू ना मी.
अरे गावाचं पुढारी आहे आपण, त्या पुढारीपणासाठी करायला लागतंय हे सगळं.
उगा ती टो टोप्या घालून काय बी करायला लागले होय.
अहो आता सगळं खरं आहे की आता मग तुम्ही काय करणार? तो वेगळं राहणार आहे का नाही मला सांग तेवढं.
ते आमच्या भाऊ भाऊ भांडणं लावा लागलं बघा.
नाही नको भावावकीत कशाला घर जाळायला लागलाय त्यांचे.
मग तू म्हणतो त्याची घर जाळतोय मी पेटवतोय, मग माझं घर पेटवा तुम्ही दोघं जण बसून इथं, मग ह्यासाठी आलाय का इथं?
मग पैसा आम्हाला मागतोय घर कुणाची?
मग पेटणार कोण? माझं पेटणार आहे काय? हे ह्याच्यावर पैसे काही नाही, तू एक दहा लाख देशील, अरे अरे पन्नास लाख कुणी घालायचं?
अरे घर भरायला लागला तू मग आमच्याकडनं पैसे, तू न- सरपंच वयाचा हे बरं काढलं.
लगा लगा एक नुसता बंगला आणि घराकडे जायला रस्ता केलाय तर तुम्ही लगा असं म्हणायला लागलाय.
आमच्या बघाय घरापर्यंत काय इमानानं जातंय तिथवर.
आणि एक नुसती फॉर्च्युनर घेतले तर तुमच्या लावून पोटात डोंब उठलाय लागावून सगळं तुम्हाला म्हणतोय द्या दहा दहा लाख रुपये, यावेळेला येणार ग्रामपंचायत सगळी कामं तुम्हालाच देतो. दोन दोन खाऊ गाव.
एक एक फॉर्च्युनर आम्हाला सायकल नाही त्या, एक फॉर्च्युनर मध्ये
हा ये हा
काय रे अवघड आहे गड्या, यांना ह्यांचं कसं करायचं
हायला परिस्थिती
आ- आता काय म्हणाले?
कसं चालायचं?
हा पाया पुढे आहे दंडूत घालू दंडूत.
नाही नाही ते मला काय आता हे बाबावकीसाठी हे करायचं आहे. आता त्यांची काय घर जाळ नका, मी दहा लाख रुपये देते, तुम्ही काय करायचं करा, चला जाऊ द्या मरू द्या.
अरे अरे अण्णा तुला माहित नाही, हे गावातले राजकारण करायचं म्हणलं का नाही घर फोडल्याशिवाय नाही चालत.
ती सरपंचानं फोडायची आमच्यासारख्या नाही का?
अरे मी तुला कुठं म्हणतो, मी त्याचं फोडतोय, तुला काय करायचं का बस की मग तू
और तसं नसते रे, हे बरं काढलं की
ए ए काय म्हणा लागलाय, काय म्हणा लागलाय तुम्ही?
काय नाही तर तुला ज्यावेळेला तर सोसायटी काढली तुझ्या ह्याच्यावर तर सहा महिन्यात फेडू म्हणतोय रे, त्याला सांगतोय मी.
हा हा
आयुष्यात सोसायटी भेटत नाही ना, लागला का नाही अं, फेडायला लागला
त्याच्यात देखील कशाला बोलतोय असं येडेबेडा झाकण्याचं आहे काय मला तुझं काय कळत
अवघड आहे लागा. का नाही ते बिचारे घर जाळायला लागला तो असला सरपंच असतो बे.
नाही.
हा
अरे सरपंच व्हायचं म्हणजे भावाभावात भांडण आल्याशिवाय होत नसतोय सरपंच.
हे लगा हे तुझं राजकारण नको आम्हाला, ते बाद झालं कौतुक तुझं.
नको तर जावा, मला काय सरपंच व्हायचं नाही.
हा, हा
कोणाला तुम्हाला उभा करू वाटलं करा, नाहीतर ते गाव पेटू द्या तिकडं,
हा.
या ना काय
आपलं काय ध्यान नाही.
अ, गाव पेटवायला लागलाय आणि ही लागला ही अं, गाव पेट.
जाऊया का?
जावा जावा.